Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टेंभुर्णी येथे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासह माढा लोकसभा मतदारसंघातील आमदार व प्रमुख पदाधिकारी एकत्र आले आहेत. यामध्ये आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार शहाजीबापू पाटील, आमदार जयकुमार गोरे, दीपक आबा साळुंखे पाटील, कल्याणराव काळे, चेतनसिंह केदार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित आहेत.